नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. ज्यांनी स्टार्टिंगला फॉर्म भरला त्यांच्यापैकी काही जणांचे फॉर्म अप्रूव्हही झाले आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की पहा. परंतु ज्यांनी आता ऑगस्टमध्ये फॉर्म भरले त्यांचं काय, ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ॲप बंद झाल्यामुळे आणि नवीन वेबसाईट लॉन्च केल्यामुळे काही जणांनी फॉर्म उशिरा म्हणजे ऑगस्टमध्ये भरलेले आहेत. पण अनेकांच्या मनात अशा शंका आहेत की त्यांचं काय, त्यांना पैसे मिळणार आहेत की नाही आणि किती मिळणार आहेत. तर त्यासंबंधीचा हा व्हिडिओ आहे, तो आपण पाहूया.
1 कोटीपेक्षा जास्त, जवळजवळ 1.5 कोटीपर्यंतची नोंदणी आपली पोचली आहे. येत्या 17 तारखेला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच्यानंतरही ज्यांचे फॉर्म येतील सप्टेंबरमध्ये, ऑगस्टमधल्या फॉर्मच्या बहिणींना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता देणार आहोत. त्यामुळे कुठल्याच बहिणीला वंचित ठेवण्यात येणार नाही.
तर हा व्हिडिओ पाहून तुमच्या काही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळालीच असतील. तर ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरले आहेत आणि त्यापैकी ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होतील त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे पैसे एकत्र म्हणजे 4,500 रुपये सरकार देणार आहे. आणि तुम्ही जर अजून फॉर्म भरला नसाल तर तो नक्की भरा, त्यासंबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. अजून काय नवीन अपडेट्स असतील तर त्याच्याशी संबंधित व्हिडिओ बनवण्यात येईल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.